नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला. वरण भात खाते या.
भाऊ भाऊ कवा गेले ती या सकाळी, त्यासनी काळजी नाही कशाची, संसाराची नाही, बायको आजारी घरात त्याची काळजी नाही. झोपली होती, आता उठवून वरण भात करून तिला खाया घातलं. या
काय करायचं, तापार आंघोळ करस तर जरा बरं होतं.
करड करड करते ती आणि ती काय नेल्या एकदा सगळी इकल्या, मग काय डोंबली इकतेली बी का सगळं जित्राबच इकल्यावर. हा पाक ह्यांनी खेळ लावलाय घराचा.
बया आणि होती मरू ताय, टेन्शन लय टोकूरला वाढतंय बया.
टेन्शन वाढतंय पण दवाखान्यात नेलं नाही काय नाही. आता बारा एक वाजत आली तरी अजून माणसं कसला बाजार करते ती, पाच तासात माणसं माघारी येते ती. हा
कुठल्याच तरी काल आणलंय टोचून.
आता काय करते ती आटपाडीत का माहिती, पण का सगळा बाजारच गोळा करून घेऊन येते ती. बारकी करड येते, पिली येते, किती यायचे ते पैसे.
सांगत होती तर काय नको म्हणत होतो, काय झोपीत आहे माणूस तवरच घेत जाते ती या.
सर माग
हळूहळू बोलते ती, जाते ती शब्द सोडून घेऊन करड.
खा म्हणाय
हा कधी नव्हती आज आंघोळ्या करून गेले ते.
किती आडवं गेलं माणसं तरी बी नेते ती, पैसे देते ती, पैसे देतो म्हणते ती. आता कधी पैसे दे, पैसे मागते म्हणून ही नाही काय की मला वाटतंय ह्याचं मेन म्हणजे ह्याच भ्या पडला असेल दोघा भाऊ भावाला. पण नाही देऊ दे नाही, दोनच भाकरी मी बी लय भाकरी केल्या नाही, चार पाच भाकरी केल्या होत्या त्या आम्ही खाल्ल्या.
किती दिवस राहायचे ते.
कवा येते ती, जेव्हा त्यांनी पैसे हातात टिकविल तेव्हा भाकरी कालवून त्यांना करून खाया घालणार, तवर घालत नाही मी बी. वैतागून जाया. पैसे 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 करते ते, बुलेटला पैसे ठेवले त्यातलं द्यावं माणसानं. हा आणि तुम्हाला कधीच काय पडलं होतं. दीदी बी धर ना कॅमेरा, दीदी धर धर करून आपलं म्हणलं धरावा करावं हिडू कसा तरी.
आज सकाळी शाळा नऊ वाजता कवा गेले ती या.
पोरीची शाळा बोलली, सगळं बोललं,
दीदीला शाळेत मी चालत एकान वेळ बाजारला बिजारला गेली, एकदा बोकाडा नाही गेली तेव्हा मी सकाळचं घालवली होती चालत नाही. पण आता माझं मलाच होई नाही चालणं. कशाची घालवती मस्त पोरगी आवरून बसली होती, लगेच येते घालून घेऊ एकूण तासाभरात म्हणून.
त्यांना भ्या पडलंय ग मी पैसे घेईल म्हणून, म्हणून ही नाही ती. पण आज नाही आली उद्या तरी येतीलच की. काय झालं घे तुला
काय केलं ग गुडा? घे घे घे
घे गुड. आणू बी आजारी पडली या काय यासनी कळना. त्या दिवशी नेलं थोडं होतं तर आता ज्यादा झालंय, आता न्यायचं नाही. आता काय करते ती जनावर वसरं पडले ती दारात, शेरडाला घातलंय म्या कसं तरी आपलं शेरडाला करडाला.
ये ये खाली ये, ये वर ये गुडीला मारू आपण. ये अगं बस वरण भात चारू का?
खा खा वरण भात खाल्लं बरं. तिला बी तोंडाला चव येईना. तर बाजारातनं काय काय आणते ते, सफरचंद आणते ते काय असं वळणाने आणलं तर बरं होईल.
काय नाही
काय माहिती कशी आणते ती का कुठं गेले ती काय नेमकं कळना.
का बुलट आणा गेले तिकडचं काय
फोन का बुलेट आणाय गेले ती, बुलेट आणत की दारात मला म्हणले ती बुलेट आणत नाही, हे केलं या नाही आणायची म्हणून हे केलं या ना. आता बुलेट कशी घेऊन येते ती, घर बांधायचे ती आता ना,
नाही त्या माणसाचं मी दहा वर्ष ओळखले, तोंड चाटकी आहे ती. आता एक बोलते ती पुन्हा एक बोलते ती.
म्हणजे बुलेट आणणार का ती?
काय सांगता येत नाही मनातलं. नाही म्हणजे नाही बी ना आणली म्हणजे आणते बी.
मग त्यांना दवती मग आणून दे मग बुलेट. खावा का ना. ही बी आजारी होती काल जरा आणल्यापासून, हे दोघी मायाले की पाकच आजारी पडलेल्या या.
मला दवाखान्यात आल्यापासून सकाळी तर लय झालंय आंघोळ केल्यापासून तापानं अंग नुसतं चरचर पळायलंय, वैताग आला या.
बायकोची काळजी आहे का लेकरांची काळजी आहे, कशाची काळजी आहे या भाऊ भावाला. मी करते आपली काम, दोघं आता काय करते ते मेन म्हणजे काय कळनाच मला. या पटाक दिसणं जनावर घरी आजार काय पडले ती या जनावर सोडायचे ती, घरची लेकरं बाळ सगळ्या आजारी आहे ती, दवाखान्यात न्यावावं. कारभारी कारभारी करते तर कारभार नुसता असा असा कारभारी फिरतोय बोकडाच्या भोवती नाही काय जायचं म्हणले की कारभार दुसरं काय येत नाही. हॉटेलात नेऊन आता भावाला खाय घालतेल भाऊ गोड बोलाव म्हणून, दुसरं काय.
भाऊ भाऊ दोघं सुद्धा सरच्याला वाटते
हम्म मला म्हणले ते आता पत्र आणतो इटा आणतो सगळं आणून ठेवून हे करतो म्हणजे घराचं बांधकाम बघू दे मला का बा आणाय गेले ते सामान काय माहिती.
आणि तेल तवा खर बाया
माणूस मस्त मनाने काय बी बोलत या, काय बी मनात येत या, ही आणाय गेले ती काय ती आणाय गेले ती का, घरी कवा येते ती काय घेऊन येते ती, ही बघायचं आहे आता.
त्यांचं त्यांना माहिती. दीदी कवाच्याला फोन लावते तर दीदीचा फोन बी उचलला आता माझ्या फोनवर करते ती म्हणून ना.
नको तर जा, फोन सकट उचला, फोन कशी उचलतेली. हा कवा न उठणार भाऊजी आमचं, आठला उठणारे सकाळी सहाला पाचला उठून आंघोळ करून मी आपली झाडून भांडी करतो या, काय जनावराचं करून आली होती कशाला म्हणलं आंघोळ का करते, तरी मला वाटलं बरं का, पण मला काय वाटलं नाही आज बरं शनिवार ही माया ध्याना मनातच नव्हतं. घेऊन चालल्यावर मग गेल्यावर म्हणते हा कानातले पैसे नको का द्यायला, मग कानातले कशाला पेटवाय घेऊन आलता काय? आ कानातले तुम्हाला पैसे द्यायचं माझ्या करड इकून. आ
काय करायचं त्यांना बोलल ती येडं म्हणायचं.
नीट खा रे, जा बाहेर हात धु, नीट खा,
काय चव नाही वरण भाताला बी तोंडाला.
जरा मीठ कमी पडलंय ग.
वरण
वरण आणून घ्या आता नवरा मायाचा काय ग कायला.
थोडे दिवस इकडे उठून आणलं तर माझं निमित्त सांगते ते काल रात्री बोकडाचं मटण आणलं, त्यांनी काय कुठं तोंड केलं.
हम्म खाल्लं की कचकाटून दोघा भावा भावानं मस्त. हिथं आणा तिथं आणा तेच करते ती या. का करायचं? हम्म
अर्धी भाकर आपल्याला खायना दुखण्यानं, मग नाव नुसतं नाही का माझं, माझं तुझं नाव.
हम्म माझ्या मायाचं भाऊजी एवढं पाणीपुरी पोरगी म्हणली म्हणून घेऊन आलत, आणि कशाच घेऊन येते दया. जार हात धुवून या जा
तांब्या कुठे ठेवला? आण आण पडदेशी.
पोरांना.
अगं मम्मी, माझा हात अवघडले की.
आता अवघडलाय झालं दोन मिनिटं.
दोन मिनिट थांबा आता.
काय करायचं बाया,
मित्रासने बी कळू दे की या भाऊ भावाचं काय असतंय मेन म्हणजे. लय म्हणते ती भाव भाव लय चांगले आहे तीन, लय ही करते तीन. कशाची भाव भाव आहे त्या? असं सकाळी सहाला गेले ती पग बारा एक दोन वाजता आले तरी ही माणसं घर गाठ नाही ती.
भाव भाव आहे ती की चांगली, तर ती स्वतः मनानं करायला पाहिजे.
बायांचं तोंड दिसते ती, गड्यांची तोंड दिसत नाही ती.
हं
काय झालं की पहिल्यांदा माझं तोंड दिसतंय, ही आडपाटा घालतीये म्हणून.
काय करायचं, ऐकायचं नाही कुणाचं.
मी काय वाईट कामासाठी करते का? घर बांधलं तर आपल्याला तेवढं चांगलं होईल. ही ठेवला कसा लागला इथं येतंय का? आज मेन म्हणजे दूध सकट घातलं नाही. बघा दूध तिथे डाव ग दूध बघा किटली ग भरलेली आहे, बघा या कढईत ठेवलं या. काल खावा करून आज खावा केला.
काल बी घातलं नाही आणि आज बी नाही,
काय माणसाने साखरेचा नुसता तोडा होतोय का?
काय बीच नाही.
त्यांनाच कळू द्या साखर मी हाय तेवढी उडवते, उद्या अजून आणायला होती का माझं घेणं देणं.
साखरेचं बी नाही होय, तोटा होतोय डेरीला.
तोटा होतोय डेअरीला प- दूध गेलं म्हणजे पैसा पाणी येतोय.
पेंडीचं पोत म्हणा काय
परत पेंडीच ठिकडी तरी येते ती. रेडक ही आता म्हणते ती आखाड्याच्या महिन्याने खराब व्हायला लागली ती. पेन ठेवली म्हणजे बरं असतं या सगळ्यासनी. करायचं काय, आणत नाही ती.
काय करायचं बाया,
एकदा आणलं म्हणजे आता आणलं होतं की ठिक करते ती. दूध घालायला नको म्हणते ती गाडीवर जाऊन.
पेंड आपणच खातोय ना,
हम्म
पेंडा काय चित्राबाला चारा.
किती दूध होत सकाळी. ह्या काय या बघुल्यात अजून दूध हो. या बघुल्यात दूध आहे. परत या दुधाच्या अजून एवढी कढाई भरून दूध आहे या किटली एवढं दूध आहे या. आटवून खावा खावा करायला आता का करायचं? दररोज खावा करायचा या. खाव्याने गुलाबजामुन बी खाई नाही ती या. आता रात्री करून टाकले ती पाकात अजून कसं झालं मुरलं
बाया गुलाबजामुनला तुला थोडं लागतंय, गरा लागतोय, साखर लागते या.
मग.
हा तर चला मित्रांनो, पोरीचा बी हात अवघडला या. ही माणसं अशी करते ती बघा घरात, नुसतं घरात राहू का ना राहू करते ती. दुखणं आलंय आमचं, आम्हाला काळजी नाही माणसाची त्यांना.